सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला, आता ऑफिसला निघायचं, टाईम तर झालेलाच आहे. थंडी खूप आहे इकडे. थंडीचं काय चॅलेंजेस नाही थंडीला. त्याचं थोडं थोडं बाहेर नजारा दाखवला हायवेचा, तर नजारा खूपच भारी बघायसारखा आहे, नाद नाही करायचं. अजून तर झिरोच आहे, लाईव्हला जॉईन नाही झालेलं कोणी. वातावरण सकाळचं भयानक वातावरण आहे. कोणी जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सगळ्यांनी करायचं न विसरता. आणि आपण तर शॉर्ट व्हिडिओ तर डेली अपलोड करतो, सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ पण नक्कीच बघायचे. एकच सिंगल लाईव्हला जॉईन झालेला फक्त एकच लाईव्ह, तो पण जास्त वेळ थांबणार नाही. 8 तसं तर आपल्या जॉईन व्हायला काही अडचण नाही, कारण भरपूर जॉईन होतात ते. थोडं बाहेर आलं तर थंडी तर खूप आहे, भयानक थंडी सुटली सध्याच्या टायमिंगला. वातावरण पण वेगळंच आहे आता सध्या तर. 10:37. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे कोणीही जायचं नाही, कारण निघायचंच ऑफिसला. बघा हे वातावरण, सकाळचं वातावरण आहे. सगळे सकाळ सकाळ कामाला वगैरे चाललेले आहेत बरेचसे जण, आपापलं काम वगैरे चालूच असते सगळ्यांचे. आपण पण आपल्या कामाला निघायचंच आहे. काम म्हटलं कामाला तर जावंच लागतं, कामाशिवाय तर पर्यायच नाही. नाही काम केलं कसं होणार आहे, नाही का? त्याच्यामुळे आता निघायचंच आहे थोडं 5-10 5 मिनटात ते चालू आहे काहीतरी भावाचं. त्याचं झालं की निघायचं, तोपर्यंत उशीर व्हायला लागलं बरोबर. आता मी आज थोडं बाहेरच आलेलो.
105. जे पण चॅनल नवीन असतील त्यांनी न लाजता सगळ्यांनी सबस्क्राईब करायचे. आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले शॉर्ट व्हिडिओ पण नक्कीच बघायचे सगळ्यांनी न विसरता. शॉर्ट व्हिडिओ हा आपला सकाळीच अपलोड झालेला आहे, आत्ता नाही, सकाळीच अपलोड केलेला आहे, नक्कीच बघायचे. 207 जण आहेत, सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओला नक्कीच व्ह्यूज द्यायचे आणि चॅनलला पण सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं न विसरता आठवणीने. 207 अजून पण जॉईन होतात, तसं 300 प्लसचा आकडा बी जाऊ शकतो, असं नाही की जाऊ शकत नाही. आणि लाईक पण जाऊ शकतं. ते लाईक तर लाईक जर करायचं असेल तर तुमचं ऑप्शन वरतीच आहे लाईव्हला, जे तीन डॉट आहेत वरती, तीन डॉटवरून लाईक होते. बिंदास लाईक करा सगळे न हे करता. आपल्याला निघायचे 249, 249. सगळ्यांनी बिंदास लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे चॅनलला न विसरता आठवणीने. आणि शॉर्ट व्हिडिओ पण सगळ्यांनी बघायचे. एवढी मोठी पब्लिक आहे, लाईक एक पण नाही. लाईक करायला लाजायला नाही पाहिजे, लाईक करायला पाहिजे सगळ्यांनी, कारण पैसे लागत नाहीत लाईकला आणि सबस्क्राईबला पण पैसे लागत नाहीत, फ्रीमध्ये होते सगळं.
पठाण लातूर.